नमस्कार, बघूयात 26 सप्टेंबर रोजीचा ताजा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आपण काल सांगितलं होतं की राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जे आहे राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पाहायला मिळालेला आहे. तुमच्या भागात पाऊस कसा आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की नोंदवा. खाली तुम्ही सांगू शकता कमेंटद्वारे की पाऊस कसा झाला, की पाऊस आहे की नाही, ते तुम्ही तुमच्या नावासहित कमेंट नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये विखुरलेले ढग जमा आहेत. रिटर्न मान्सून परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात जे आहे राज्यास होत आहे. पुण्यासह नगर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा या भागात तुफानी स्वरूपाचा पाऊस जे या ठिकाणी पडणार आहे आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला सुद्धा आहे. यानंतर जर बघितलं तर कोकण किनारपट्टीवर रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पाऊस आहे. ठाणे, पालघर, रायगडमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. इकडं जर बघितलं तर जे आहे विदर्भातील बहुतांश संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. इकडं जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.